नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की घरामध्ये कटकटी, वादविवाद दूर करण्यासाठी आपल्याला एक मेणबत्तीचा उपाय करायचा आहे. रात्री झोपताना आपल्याला एक मेणबत्ती लावायची आहे, ज्याच्याने आपल्या घरामध्ये सात दिवसामध्ये धनलाभ होऊन घरामध्ये सुखसमृद्धी, पैसा अनेक मार्गांनी येण्याची सुरुवात होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर जरूर करा. SHRI SWAMI SAMARTH, JAI JAI SWAMI SAMARTH. वास्तुशास्त्र सांगते की अनेक वेळा एखाद्या व्यक्तीच्या सुखसमृद्धीमध्ये अडथळे येण्याचे कारण घरातूनच असतात किंवा घरातील वास्तू असते, ज्याबद्दल त्यांना माहिती देखील नसते. वास्तूशी संबंधित चुकीमुळे मनी व्यक्ती मान मानसिकदृष्ट्या त्रस्त आणि आर्थिक त्रस्त राहतो. वास्तविक वास्तूशी संबंधित दोष घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि तुम्हाला समस्यांना सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की जर तुम्ही काही उपाय करून पाहिले तर तुम्हाला समस्यांपासून बचाव बऱ्याच अंशी आराम मिळू शकतो आणि तुमचा बचाव होऊ शकतो. घराच्या या दिशेला आपण मेणबत्ती लाव लावल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नेहमीसाठी नांदते. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी, पैसा, धनसंपत्ती, सर्व ऐश्वर, घरातील कटकटी, बाधा दूर करण्यासाठी आपण एक उपाय करणार आहोत. जो जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या घरातील या कटकटी, बाधा दूर होण्यास नक्कीच मदत होईल. त्या बाजारामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या आकाराच्या मेणबत्त्या अवल अवेलेबल असतात, उपलब्ध असतात आणि या मेणबत्त्यांमुळे घरातील वातावरण आनंददायक, आल्हाददायकसुद्धा बनवतात. आज मात्र आपण या मेणबत्त्या घरात एका विशिष्ट जागी लावण्याची एक पद्धत बघणार आहोत, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये आनंदी वातावरण तयार होईल. कारण त्या जागी मेणबत्ती लावल्यास तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल. आणि वास्तुशास्त्रानुसार इंद्रप्रकाशांमधील मेणबत्त्यांबद्दल आपण बोलणार आहोत. तसेच मेणबत्त्या लावल्याने घरात ऊर्जेचा समतोल राहतो आणि सोबत मेणबत्त्या नकारात्मक ऊर्जा काढूनसुद्धा टाकतात. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते. असं म्हणतात की त्यामधून निघणारी ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा यामुळे सकारात्मक ऊर्जेमध्ये आपोआपच बदलून जाते. त्यामुळे घरातील वातावरण शुभ आणि मंगलमय बनते. त्यामुळे घर घरामध्ये मेणबत्त्या लावून कधीही शुभच मानले गेलेले आहे. मेणबत्त्या मात्र विशिष्ट जागी लावण्याची एक पद्धत असते. त्यामुळे मेणबत्त्या ठेवण्याची जागा निवडताना विशेष काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे घरात पूर्व अनु अन उत्तर पूर्व दिशेला मेणबत्ती लावल्याने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे मेणबत्ती लावताना या कोपऱ्यात मेणबत्ती लावा, जेणेकरून त्याचा फायदा होईल. तसेच वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला स्वयंपाकघर असेल तर त्या स्वयंपाकघरातील गॅसची शेगडी आग्नेय कोनात असावी किंवा ठेवावी.
स्वयंपाकघराच्या ईशान्य कोपऱ्यात स्वच्छ भांड्यात पाणी ठेवावे. असे केल्याने तुमच्या घरात पैशाचा ओघ कायम राहील आणि कुठेही पैसे अडकणार नाहीत आणि अडकले असतील तर ते मिळण्याची शक्यता वाढेल. याशिवाय घराच्या उत्तर दिशेला देवी लक्ष्मीचे असे एक चित्र लावा, ज्यामध्ये ती कमलाच्या आसनावर म्हणजे कमळावर बसून असणार आणि तिच्या हातामध्ये सोन्याची नाणी ती टाकत आहे असे चित्र लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते. तसेच उत्तर दिशेला पोपटाचे चित्र लावल्यास त्याचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी खूप चांगला फायदा होताना दिसतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या छतावर पाण्याची टाकी पश्चिम दिशेला ठेवावी. छताच्या इतर भागामध्ये उच्च उंच प्लॅटफॉर्म बनवून या दिशेने पाण्याची टाकी ठेवावी. वास्तूच्या नियमानुसार हे शुभ मानले जाते. घराच्या प्रमुखाने दररोज भगवान शिव आणि चंद्रदेव यांच्या मंत्राचा जप केल्यास त्यांच्यामध्ये सुखशांती वास करते. वास्तूच्या नियमानुसार घरातील ज्येष्ठांनी शिवाच्या मंत्राचा नियमित जप करावा, त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते. तसेच शनिदेवाची कृपा मिळावी, येणाऱ्या काळात संकटापासून मुक्त मुक्ती मिळण्यासाठी शनियंत्राची स्थापना घराच्या पश्चिम दिशेला करावी. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. दररोज सकाळी मुख्य दारावर किंवा गेटवर भरपूर पाणी टाकले पाहिजे, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळते. घराचा नैऋत्य भाग उंच ठेवल्यास ते शुभ असते. घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि घराच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये एक खडक असेल तर तिथे खूप फायदेशीर ते आपल्या घरासाठी असतं. अशा प्रकारची जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सगळ्यांसोबत नक्की शेअर करून तुम्हालासुद्धा मेणबत्तीचा हा उपाय कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. SHRI SWAMI SAMARTH. JAI JAI SWAMI SAMARTH.